सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर दिल्ली येथे न्यायालयाच्या आवारात एका वकिलाने बूट फिरकवल्याच्या घटनेनंतर समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा निषेध करत गणराज्य संघ या संघटनेतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अंबरनाथ पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई हे अनुसूचित जाती प्रवर्गातील असून देशाच्या न्यायव्यवस्थेत प्रतिष्ठित पद भूषविलं आहे. अशा मान्यवर न्यायाधीशांवर बूट फिरकवण्याची कृती ही न्यायसंस्थेवर आणि भारतीय संविधानावर झालेला हल्ला असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपी वकील राजेश किशोर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी गणराज संघटनेने केली आहे. या निवेदनवेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष महेश इनकर, उपाध्यक्ष अक्षय माने, नितीन इनकर, संतोष इनकर आणि सुजल शेलार उपस्थित होते. संघटनेने तहसीलदारांमार्फत निवेदन देत कठोर कारवाईची मागणी केली आहे.
भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई सर हे अनुसूचित जातीचे सदस्य असून त्यांनी खूप मेहनत घेऊन, कष्ट करून, बुद्धीच्या जोरावर ते सरन्यायाधीश पदापर्यंत ते पोहोचू शकले. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाच्या कामकाजामध्ये कामकाज सुरू असताना एका विद्वान असलेल्या वकिलाने, राकेश किशोर याचं नाव आहे, त्याने इंटेन्शनली जाणीवपूर्वक बूट भिरकावला आणि मधल्या कालावधीमध्ये आदरणीय भूषण गवई सर यांचे संविधानिक व वैज्ञानिक दृष्टिकोनातून केलेले जे वक्तव्य आहेत ते सतत माध्यमांमध्ये चर्चेत असतात, परंतु त्यामध्ये असंवैधानिक किंवा कोणाच्याही भावना दुखावतील अशा प्रकारचं कधीही त्यांच्याकडून स्टेटमेंट किंवा कशाही प्रकारचं अजूनपर्यंत आल्याचं ज्ञात नाही किंवा असं कुठेही रेकॉर्डला उपलब्ध नाही. तरी देखील कायद्याचं ज्ञान असलेल्या राकेश किशोर नामक वकिलाने आदरणीय भूषण गवई सर यांच्यावर बूट भिरकावण्याचा प्रयत्न केला. प्रथमतः या घटनेचा आम्ही गणराज्य संघ संघटनेच्या वतीने तीव्र निषेध नोंदवतो. त्याचबरोबर या अशा घटना पुन्हा घडू नयेत, तसेच संबंधित जो व्यक्ती आहे राकेश किशोर याने देशाच्या सरन्यायाधीश म्हणजे भूषण गवई सरांवर जो हल्ला केला, हा एका व्यक्तीवर हल्ला केलेला नसून देशाच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेवर हल्ला केलेला आहे.
या देशाच्या भारतीय संविधानावर, जे बाबासाहेबांनी संविधान लिहिले त्या संविधानावर हा हल्ला केलेला आहे. म्हणून आमची मागणी आहे, या घटनेमुळे आपल्या भारत देशाची जागतिक स्तरावर प्रतिमा मलिन झाली आहे. त्यामुळे आम्ही अंबरनाथ तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अंबरनाथ पोलीस स्टेशनकडे आम्ही या पत्राद्वारे आम्ही मागणी केलेली आहे, संबंधित जो व्यक्ती आहे राकेश किशोर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. गुन्हा दाखल न झाल्यास आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करू.
आज आम्ही निवेदन दिलं. आज देशाच्या सर्वोच्च पदावरच्या व्यक्तीवर हा जो हल्ला आहे आणि तो या शिक्षित व्यक्तीकडनं होणं हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि हा हल्ला फक्त एका व्यक्तीवर नसून तो प्रत्येक संविधानवादी व्यक्तीवर आणि या देशातल्या प्रत्येक नागरिकावरचा तो हल्ला आहे, अस्मितेवरचा हल्ला आहे. तो कदापि आम्ही तरुण एक विद्यार्थी म्हणून मी खपवून घेणार नाही. आणि आम्ही सर्वजण आज ते निवेदन दिलेलं आहे आणि मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. सरन्यायाधीशांवरचा जो हल्ला आहे तो अतिशय निंदनीय असा प्रकार आहे. एक विद्यार्थी म्हणून आज आम्ही सर्व विद्यार्थी म्हणून जेव्हा एक व्यक्तीकडे बघतो तो आम्हाला आदर्श निर्माण करेल असे व्यक्ती आदरणीय भूषण गवई साहेब आहेत. पण त्या माध्यमातून जर असे प्रकार जर कोणी व्यक्ती घडत असेल, मनुवाद जर अजून कोण जिवंत करण्याचा प्रयत्न करत असेल, जातीवाद जर अजून कोण परत ही डोके जर वर काढण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर तो ठेचल्याशिवाय आम्ही तरुण पोरं गप्प बसणार नाही. आणि मी या घटनेचा परत परत एकदा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.